मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला असतानाच Manoj jarange क्रिकेटच्या मैदानात रमल्याचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. Manoj jarange पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभारलाय. त्यांची शनिवारी बीडमध्ये इशारा सभा पार पडली. या सभेतून त्यांनी मराठा आंदोलनाची पुढची दिशा स्पष्ट केली. त्यांनी मराठा आरक्षणासाठी वीस जानेवारीपासून मुंबईत उपोषणाचा इशारा दिलाय. यावेळी उपोषण हे मुंबईत होणार आहे. दरम्यान ही सभा झाल्यानंतर वेळ मिळताच आज पहाटे Manoj jarange पाटील यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत क्रिकेटचा आनंद लुटला. जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीच्या पंचक्रोशीमध्ये एक चांगले क्रिकेटपटू म्हणून देखील ओळखले जातात. मात्र त्यांना गेल्या चार महिन्यांपासून क्रिकेट खेळायला वेळ मिळाला नव्हता. आंदोलन, उपोषण आणि राज्याचा दौरा यामध्ये पाटील व्यस्त होते. मात्र आज वेळ मिळताच पहाटे त्यांनी क्रिकेटची बॅट हातात घेतली. अंतरवाली सराटी येथे आपल्या मित्र कंपनीसोबत त्यांनी क्रिकेटचा आनंद घेतला. यावेळी त्यांनी फलंदाजीसोबतच गोलंदाजी देखील केली. क्रिकेटचा आनंद लुटला. आपल्या सहकाऱ्यांसोबत त्यांनी क्रिकेट खेळलं. त्यांनी फलंदाजीसोबतच गोलंदाजी देखील केली.
नाही नाही नाही.
मारणार झोपायला मारणार.
मारलं बाबा. बरोबर.
होय.
नाही नाही नाही.
मारणार झोपायला मारणार.
मारलं बाबा.